काय तुकाराम महाराजांनी सांगितलंय, ढेकनासी बाज चढ उतार केवडे. ढेकूण असतो, ढेकूण पलंगामध्ये काकी ढेकूण असतो बघा. त्या ढेकणाला काय वाटतं की तो पलंग आपल्याला किल्ल्याप्रमाणेच आहे, म्हणून तो दिवसभर त्याच्यात चढ उतार करत असतो, बरोबर ना? तशी या बुवांची गत झाली आहे. बुवांनी एक शब्द मी वाईट बोललो नाही, फक्त एवढंच सांगितलं की दुर्वास गुरवबुवांपेक्षा त्यांचं गायन खूप छान आहे. म्हणजे दुर्वास गुरवबुवांना लाजवेल एवढं त्यांचं गायन छान आहे. आणि दुर्वास गुरवबुवांनी जर तुझं गायन ऐकलं नाही तर खरंच लाजवेल. बुवा कोणी सांगितलं गुरुपेक्षा कोणता श्रेष्ठ शिष्य श्रेष्ठ कोण नाही झाला, कोणता शिष्य श्रेष्ठ नाही झाला? ह्याच्यासाठी बुवा अध्यात्माचा अभ्यास असावा लागतो बुवा. द्रोणाचार्य आणि अर्जुन, बरोबर ना? त्या द्रोणाचार्याचे, हे तुझं माणूस वाटतं काय ना असावेत. द्रोणाचार्याचे अनेक शिष्य होते, पण अर्जुन हा सर्वश्रेष्ठ धनुर्धर झाला. लक्षात घ्या, द्रोणाचार्याने स्वतः जाहीर केलं की अर्जुन हा त्यांचा प्रिय व श्रेष्ठ शिष्य आहे बुवा. हे कुठेतरी भजनाच्या माध्यमातून सांगणार, तू श्रेष्ठ होऊ शकतस, फक्त तेवढी प्रॅक्टिस होई बुवा. आणि पंधरा महिन्यांची वाट तुका मी विचारले किती महिने झाले, तर तुम्हीच बुवा सांगितलं की पंधरा महिने झाले. ठीक आहे, काय बुवा भजनाच्या माध्यमातून एक शब्द बुवा देऊ शकले नाही. ठीक आहे, प्रत्येक जण आपापल्या बुद्धीप्रमाणे वागत असतो. माशाची ताकद त्याच्या शेपटीता, मगरीची ताकद शेपटीता, बैलाची ताकद त्याच्या मानेमध्ये, घोड्याची ताकद त्याच्या खुरामध्ये, गाढवाची ताकद त्याच्या पाठीमध्ये. आणि माणूसच असा एक आहे, त्याका हय अक्कल दिलेली आहे, त्या अक्कलेचं बुवा जरा तू उपयोग कर. अरे रामकृष्ण हरी मंत्रावरती बुवा भजन आहे. मी सुरुवातीला ते नामस्मरण का श्रेष्ठ आहे ते मी बुवा सांगितलं, माझ्याकडे सुरुवात होती म्हणून. तुम्ही एक शब्द बुवा तुम्ही क्रॉस करू नाही शकलात. वडील सांगतायत, मला प्राउंटिंग करतायत. एक लक्षात घ्या मायबाप रसिक हो, रामायण नाही कळलं तरी चालेल, तुम्हाला महाभारत नाही कळलं तरी चालेल, तुम्हाला भागवत नाही कळलं तरी चालेल, पण बाप नावाचा ज्याला ग्रंथ कळला ना तो आयुष्यात श्रेष्ठ झाला. लक्षात घ्या बुवा, माझी पूर्व पुण्य आहे की कारण माझे वडील माझ्या भजनात बसतात बुवा. लक्षात घे, बोलताना बुवा विचार कर, समोर कोण आहे मी, तुझ्यापेक्षा बुवा लहान बुवा आहे मी, आणि तू असं मला बोलतोयस वेड्या. तुझी गत कशी झाली माहिती आहे? रडू नको बाळा, रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जा.
ते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. लोण्याचा गोळा लोण्याचा गोळा तुला खायला देते, लोण्याचा गोळा लोण्याचा गोळा तुला खायला देते, खायला देते. आता रडायचं नाही बुवा, लक्षात घे. तुम्ही बुवा बळी आगळा राम कोदंडधारी. बुवा तुम्ही एवढं भजनाबद्दल तुम्हाला गर्व नाही ना, तर ती प्रार्थना म्हणताना जरा त्या प्रार्थनेचा अर्थ तरी बघा ना. क्रोदंडधारी तुम्ही बोलताय बुवा, कोदंडधारी जरा बघा. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी नाही विठेवरी, विठेवरी आणि विटेवरी शब्द मायबाप रसिको वेगळा आहे, लक्षात घ्या. तो सांगता की मी ताईक शपथ घातलंय तुझी, अरे बायको तुझ्या तर तिका शपथ घालतलंय ना की माझी घालू मी, मॅड झालाय काय मी आधी सिंगल. काय बुवा तुम्ही बोलताय. विनाशकाले विपरीत बुद्धी, शाण्याच्या अंगी तिडपट वृद्धी, तशी तुझी बुवा गत झालेली आहे. भगवो घालायचो आणि समोरच्या डॉमिनेट करून बारी करतो काय रे, असं काय बसला आणि काय. अरे मी पटकन माका वाटला असोच विषय झाला माझो, पटकन अरे म्हटलं ह्यो काय विषय आहे नक्की, म्हणजे आवाज तसं येलो बुवांका काय म्हणत तो आवाज तसं येलो. कारण त्या तृतीय लिंग तृतीय जे लिंगी आहेत त्यांना सुद्धा मायबाप रसिको त्या प्रभू रामांचा आशीर्वाद आहे, लक्षात घ्या. जेव्हा प्रभू श्री राम वनवासाला जायला निघाले ना, तेव्हा त्या अयोध्येच्या त्या सीमेवरती ती माणसं त्यांना सोडायला आली होती आणि त्या प्रभू रामाने त्यांना सांगितलं की तुम्ही जिथे तुम्ही जसे आला आहात तसे तुम्ही आपापल्या घरी निघून जा, जेवढे स्त्री पुरुष तुम्ही आहात ना तेवढे तुम्ही आपापल्या घरी निघून जा. तेव्हा त्यांनी कोणताही विचार न करता ते स्त्री पुरुष तिथून निघून गेले. आणि चौदा वर्षानंतर वनवास बघून जेव्हा प्रभू श्री राम त्या अयोध्येमध्ये आले ना, तेव्हा तिकडे रामनामाचा जप करत काही लोक बसली होती. प्रभू रामांनी त्यांना सांगितलं, त्यांना विचारलं, अरे तुम्ही ते रामनाम करत का बसलाय, मी तुम्हाला घरी जायला सांगितलं होतं. तेव्हा त्या लोकांनी उत्तर दिलं, प्रभू श्री रामा आम्ही धड पुरुष सुद्धा नाही आणि स्त्री सुद्धा नाही हो, आम्ही तृतीय लिंगी आहोत.
तेव्हा प्रभू श्री रामाने त्यांना आशीर्वाद दिला, ऊन वारा पाऊस याची कशाची कशाचीही चिंता न करता तुम्ही चौदा वर्ष माझं जे रामनाम गायलात, म्हणून तुम्हाला मी असा आशीर्वाद देतो की येणाऱ्या कलियुगात तुमच्या तोंडातून निघालेला शब्द हा नेहमी खरा होईल. म्हणून आपण जेव्हा ट्रेनमध्ये जेव्हा जे तृतीयलिंग येतात म्हणून बुवा आपण त्यांना दहा रुपये देतो. आणि हे कुठेतरी बुवा भजनाच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. बरोबर असेल तर नक्की मायबाप रसिको टाळ्या द्या, कारण तुमची टाळी आहे ना हीच आमच्यासाठी दोन्ही बुवांसाठी श्रेष्ठ आहे, लक्षात घ्या. आता वाजवतात ना टाळी, दुसऱ्याची उनी दुनी काढून बुवा नाही होत रे बुवा. पांचाळ बुवांची लाईन म्हटलंय तर तुका राग गेलो. पाणी घ्यावा कोकाटे साहेब. हो, कदम बुवांची लाईन आहे का सांगा जरा. अध्यात्माच्या बाबतीत तू माझ्या नादात बुवा लागू नको, तुझ्या थंडा पकवाज घे. तुझ्यापेक्षा बुवा वयान जरी लहान असले ना तरी तेवढं अभ्यास आहे. पहिला तू आहे ना, मी खरं सांगतोय, मी एक लहान भाऊ म्हणान तुका सांगतोय की रियाज कर बुवा, शपथ सांगते रियाज कर, कारण रियाजाची बुवा खूप गरज आहे. माका एवढा भजन येत नाही, पण जेव्हा मी बाहेर उठान गेले ना बुवा तर माका म्हणजे थैली लोका बोलली कोण आहे बुवा, म्हटलं माका नाही माहिती, माझी पण आजच भेट झाली, कारण ते माका पण ओळखत नव्हते. आपल्या मनात काय जाता हो तसं विषय. बुवा रियाज आला बघा, रियाज बघा, बोलणं खूप तुमचा बोलणं भारी या, माझ्यापेक्षा तुमचा बोलणं भारी या, पण रियाज करा बुवा, भजनात तुम्ही कुठे कमी पडू नका. ओके ठीक आहे. कदम वन. कोण जाणे कैसा जन्म असेल पुन्हा, कोण जाणे कैसा जन्म असेल पुन्हा, जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. काय त्यावेळचे बुवा होते. कोण जाणे कैसा जन्म असेल पुन्हा, सत्य गेलं त्रेता गेलं द्वापार गेलं आणि आता हे मायबाप रसिको कलियुग आलाय. सत्यदेवा सत्ययुगात मोठमोठे तपश्चर्या चालायची तेव्हा तो देव प्राप्त व्हायचा. त्रेतायुगामध्ये यज्ञ चालायचे मोठमोठे तेव्हा देव मिळत होता. द्वापार युगात पूजापाठ त्याला खूप महत्व होतं. आणि या कलियुगात जर त्या परमेश्वराला जर प्राप्त करून घ्यायचं असेल तर नामस्मरणाशिवाय माबाप रसिको पर्याय नाहीये. बुवा सांगतात की खूप छान अध्यात्म सांगितलं. बुवा काय आहे, चांगली बारी केली किंवा वाईट बारी केली लोक बोलतात, त्याच्यापेक्षा आपणच चांगली बारी करूया ना. आणि आज खरे किडे कोणाचे होते ते लोकांका कळले, लक्षात घे. बघ दुसरा बघ, वृद्धपणी आली जरा शरीर कापे थरथरा, वृद्धपणी आली जरा शरीर कापे थरथरा.
आयुष्य गेले ते कळेना स्मरावे ते पंढरीला. आयुष्य गेले ते कळेना स्मरावे ते पंढरीला. आयुष्य गेले ते कळेना स्मरावे ते पंढरीला. वृद्धपणी आली जरा शरीर कापे थरथरा. वृद्धपणी आली जरा शरीर कापे थरथरा. आयुष्य गेले ते कळेना स्मरावे ते पंढरीला. आयुष्य गेले ते कळेना स्मरावे ते पंढरीला. आयुष्य गेले ते कळेना स्मरावे ते पंढरीला.
वृद्धपणी आली जरा शरीर कापे थरथरा, आयुष्य गेले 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 ते न कळेना आत्ता तरी स्मरावे गे पंढरी राणा. बालपण गेलं गोट्या खेळण्यात, तारुण्यपण गेलं नाक्यावरती उभं राहण्यात, आणि जेव्हा म्हातारपण येतं तेव्हा राम आठवतो. तेव्हा आपण जेव्हा राम उच्चारायला जातो तेव्हा तोंडामध्ये दात नसतात. आपण जेव्हा राम म्हणायला जातो तेव्हा राम लांब लांब, दात नसल्यामुळे लांब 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 होतं, तो देव पण जवळ येत नाही हो. आता जरी आपल्याला तारुण्य पण मिळालंय तर आपण हा सगळा जो जीव आहे कामधाम करता रिकामी बसता मुखाने विठ्ठल बोला. जेव्हा आपला वेळ असाच असतो, जेव्हा आपण कामामधून आपल्याला वेळ मिळतो तेव्हा त्या प्रभू रामांचं त्या राम नाम घ्या, तुम्हाला ते सरते शेवटी कामी येणारे, लक्षात घ्या. कारण कर्म हे कोणाला चुकलेलं नाही मायबाप रसिको, तसं बुवा तुम्हाला हे कर्म चुकलेलं नाही, लक्षात घ्या.
तुम्हाला प्रस्तावनेच्या आधी जेव्हा तुम्ही बोललात ना तेव्हा लोकांना कळालं की तुमच्या तोंडावरती बुवा राग किती आला तो, आणि तिकडे तुमची माती झाली बुवा, कारण ते भजन पण तुमच्याकडून तुटत नव्हतं. तो विचार श्रेयस होता म्हणून तुझा बुवा आजचा भजन झाला, नाही तर पण तुका शक्य नव्हता बुवा, लक्षात घे. ते कर्म मायबाप रसिको कोणाला चुकलेलं नाहीये. दशरथ राजा मरणाच्या उंबरठ्यावर असताना तो दशरथ राजा त्याने जोरात किंकाळी मारली का? कारण ऐन तारुण्यात त्याने श्रावण बाळाला मारलेला बाण आणि त्या श्रावण बाळाचं रडणं आणि आपलं बाळ मरण पावलं ही बातमी जेव्हा त्याच्या आई वडिलांना कळाली तेव्हा त्याच्या आई वडिलांचं विवरण त्या दशरथ राजाला बुवा शेवटच्या घटकेला बुवा ते दिसत होतं सगळं. तो सात मिनिटाचा बुवा चित्रपट असतो ना बुवा, ते सगळं कर्म बुवा तिकडे भोगायचं आहे. एवढंच काय बुवा, आपण जो राम म्हणतोय त्या रामाला सुद्धा बुवा कर्म बुवा भोगावं लागलं ना. सत्ययुगात प्रभू राम परशुराम सत्ययुगामध्ये त्यांचे वडील कोण? जमदग्नी ऋषी, आणि त्यांची आई रेणुका माता. रेणुका माता एक दिवस नदीवरती तीर्थांसाठी गेली आणि जमदग्नी ऋषींनी सांगितलं परशुरामाला, परशुरामा जर तुझ्या आईला यायला उशीर झाला तर त्याची मान धडावेगळी करून टाक. तेव्हा बापाची आज्ञा बुवा शिरसावण्य मांडली आणि परशुरामांनी आपल्या आईचं मुंडकं उडवलं. आणि हे कर्म बुवा कधी भोगावं लागलं? त्रेतायुगामध्ये बुवा त्यांना चौदा वर्ष बुवा वनवास भोगावा लागला. त्याच्यामुळे मायबाप रसिको आपण जे कर्म करणार ते सरते शेवटी तुमच्यावर येणार, लक्षात घ्या. बालपणी खूप छान होता आमचं बालपण, त्यावेळेस चलायचा. आमच्या वेळी गाणी पण तशी होती, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. हा
नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा
हे ना गाणं चालू राहायचं. आणि सरस्वती पूजन हो, त्यावेळेला सरस्वती पूजन आमच्या वेळेला तेव्हा आम्ही स्टेजवरती असायचो बुवा. मी पण पहिला डान्स करायचो लहानपणी आणि समोर गाणं लागायचं, ये नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. हा
नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा
हे ना गाणं चालू व्हायचो आणि मग पुढचं वाक्य विसरायला व्हायचं. मग आई समोर बसलेली असायची आणि सांगायची, समोरून सांगायची आई, काय सांगायची? स्टेज ती पुढची स्टेप विसरायला व्हायची तेव्हा आई आम्हाला समोरून सांगायची, काळा काळा कापूस पिंजला रे,
काळा काळा कापूस पिंजला रे, काळा काळा कापूस पिंजला रे,
काळा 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 काळा. एवढं लागलो काळो कलर, काळा काळा कापूस पिंजला रे, ढगांशी वारा सुटला रे, आता तुझी पाळी मीच देतो टाळी, फुलवून पिसारा नाय. ही त्यावेळीची गाणी असायची हो. आम्ही स्टेजवरती असायचो आणि आई आम्हाला समोरून प्राउंटिंग करायची. पण आता नाही तसा. आजकाल काय करते या ह्या म्हणजे आताच्या काळात आई काय करतली, आपल्या पोराक मस्तपैकी गॉगल वगैरे देतली, डोळ्याक लावतली, जीन्स पॅन्ट घाल देतली त्याका घालू आणि स्टेजवरती जातलो बाबू गॅदरिंगला. आता गॅदरिंग म्हणतात तेव्हा सरस्वती पूजन चालायचा आणि गॅदरिंगला पोरगो गेलो स्टेजवरती की याकच गाणा, ए उरात तो ते धडधड लाली गालावर आली. या गाणं चालू झालं की औषध समोरून म्हणायची, माझो बाबू काय गाता ना आमच्या हेंका जमणार नाही. म्हणजे थय हो नवऱ्याची लाटच मोडल्याने. ते युग आणि आत्ताचं युग वेगळं आहे हो. तारुण्यपणात म्हणजे आता प्रेमाचे दिवस इले ताई, प्रेमाचे दिवस इले. आता वर्षाक एक सप्तो असता प्रेमाचो, होय त्याका सप्तोच म्हणतात. काय ते promise day, teddy day, hug day, Valentine day असे सडत म्हणजे डे आहेत भरपूर. पण एक लक्षात ठेवा, इथे तरुण वर्ग असतात, हे Valentine day, hug day, promise day काय नाही, पण जुन्या लोकांनी जे सडे गाड गाजवले नाही ना ते आमच्या नशिबात नाही तो. कारण प्रेमच तेवढा ना. अहो समोरून कोण इली तर डायरेक्ट प्रेम त्यांचं चालू. कजरा मोहब्बत वाला अखियों ने ऐसा डाला, कजरा मोहब्बत वाला अखियों ने ऐसा डाला, कजरे ने ले ली मेरी जान.
हाय रे मैं तेरे कुर्बान, हाय रे मैं तेरे कुर्बान, हाय रे मैं तेरे कुर्बान.
ये दुनिया है मेरे पीछे लेकिन मैं तेरे पीछे, दुनिया है मेरे पीछे लेकिन मैं तेरे पीछे, अपना बना ले मेरी जान. हा,
हाय रे मैं तेरे कुर्बान, हाय रे मैं तेरे कुर्बान, हाय रे मैं तेरे कुर्बान.
ही प्रेम करण्याची त्यावेळची पद्धत होती. प्रेम वगैरे काय नसतं हो. सगळ्यांनी आपापल्या आई वडिलांची सेवा करा. परमेश्वराची भक्ती करून परमेश्वर मिळेल की नाही सांगता येत नाही, पण आपण आपल्या आई वडिलांची जर भक्ती केलात तर नक्कीच परमेश्वर तुम्हाला भेटू शकतो. लक्षात घ्या, कारण आई वडिलांसारखं श्रेष्ठ दैवत या जगामध्ये नाहीये. आणि माय बाप केवळ काशी त्याने न जावे तीर्थाशी. ज्याच्याकडे आपले मायबाप आहेत, जो आपल्या आई वडिलांची सेवा करतोय त्याला काशी तीर्थाने करायची गरज नाही, कारण आपल्या घरातच ते सगळं काशी विश्वेश्वर आहे. त्यांची फक्त सेवा करा, तुम्हाला आयुष्यात काही कमी पडणार नाही. मी टाइम आहे. मी जत्रेचा गजर घेतोय आणि मी गजर संपवतोय. बुवा तुम्ही बोला, ठीक आहे. हा, गोपाळ नालंग यांच्यासाठी पंडित कोकाडे साहेब यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस आलं. तसेच माझ्या पाठीशी वेळोवेळी असणारे नितीनजी पवार साहेब यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होते. मनसे देवगड तालुका अध्यक्ष आहेत ते, त्यांचे सुद्धा मी आभार मानतो. हा, मला माझी एक बुवा मैत्रीण आहे, तिच्याकडून ट्वेंटी क्रोन, ही स्वीडनची करन्सी आहे, ट्वेंटी क्रोन तिच्याकडून माझ्यासाठी बक्षीस आलं. नाव मी घेत नाही आणि नाव झालं तर लपडा होता ज्याला, तिचे सुद्धा मी आभार मानतोय, धन्यवाद. ट्वेंटी क्रोन म्हणजे बुवा अडीचशे रुपये त्यांच्याकडे. चल थोडक्यात गजर घेऊया. टाइम झाला तर बुवा जा तू घरा, काय विषय नाही. एक लक्षात घ्या, मागून भोकणारो मी कुत्रो नाही, लक्षात घ्या. मागून मी कधी भोकत नाही. तू किती तो बोलास, ठीक आहे. मी माझ्या लेवलने बारी केली आहे, तुका जेवढं बोलायचं तेवढं बोल. आणि तो एकच विषय बोलतो की तो आवाज येतोय, ए बोल तू, बघा काय फरक पडत नाही, तू बोलायचो. अहो या या मालवणी जत्रेला, अहो या या मालवणी जत्रेला, मालवणी जत्रोत्सव पारंपरिक उत्सव मनसेने आरंभिला. मालवणी जत्रोत्सव पारंपरिक उत्सव मनसेने आरंभिला. जत्रेचे आयोजक आधार स्तंभ सुनील साहेबांनी घडविला. या जत्रेचे आयोजक सुनील हर्षे साहेब एकदा जोरदार टाळ्या होत्या त्यांच्यासाठी, कारण आमच्यासारख्या नवोदित कलावंतांच्या नवोदित कलावंतांना तुम्ही या ठिकाणी ठेवलात. तुम्ही श्रेष्ठ आहात हो, कारण मायबाप रसिक तुम्ही श्रेष्ठ आहात. आम्ही त्या साहेबांना विचारलं किती देणार तर आम्ही येणार, पण तुम्ही कोणताही मोबदला न घेता तुम्ही जे हरिणाम गाताय त्याच्यामुळे तुम्ही श्रेष्ठ आहात. आमचा तराजू बघा ना, आम्ही वर आहोत, आमचं पारडं वरती आहे आणि तुमचं पारडं खाली आहे. त्याच्यामुळे मायबाप रसिक तुम्ही श्रेष्ठ आहात. एकदा जोरदार टाळ्या होत्या तुमच्यासाठी, कारण तुमच्यासारखे मायबाप रसिक भेटणं खरंच. जत्रेचे आयोजक आधार स्तंभ सुनील साहेबांनी घडविला.
धन्यवाद देऊ या संस्थेला, धन्यवाद देऊ या संस्थेला, परंपरेचा मार्ग ठेविला. अहोया कडकडे लाडू हिराची जाडू, कोकणची आहे शान. मालवणी खाजा बांगडा ताजा, घेऊन पहा लागतो छान. कडकडे लाडू हिराची जाडू, कोकणचा मेवा, आजकाल त्याची चव या चायनीज खाऊन येणार आहे काय? नाही ना. अहो चायनीज आजकाल आम्ही पडला तरी फाटकन आमची हाडा मोडतली, पण तेव्हा भाकरी वगैरे खायची आहे, त्याच्यामुळे धड दाकाडू पडलं तरी काय नाही, फक्त काय सुस्तला, पण आमची हाडा मोडतली. म्हणून काय सांगताय बघा, मालवणी खाजा बांगडा ताजा, घेऊन पहा लागतो छान. लोणचे पापड खारी मिरची मालवणी मसाला, उडदाची पिठी उडदाचा डांगर, चव नाचणीच्या भाकरीला. कोंबडी वडे वडे सागोती, कोंबडी वडे वडे सागोती, जाऊ खायला. मालवणी दैकले दशावतार, कोकणचे गाजवती कलाकार. नमन जकडी शिंपी तुरा, यांचाही सामना जोरदार. आपली संस्कृती आणि परंपरा, आपली संस्कृती आणि परंपरा, सारे जण चालवूया. अहोया स्वप्नील गोसावी राकेश मिसाळ, आज सामना रंगला. कलियुगामध्ये नामच श्रेष्ठ, या कलियुगात नामश्रेष्ठ आहे, लक्षात घ्या. कारण हे भजन ऐकणं कोणाच्याही नशिबात नाही आहे, त्याच्यासाठी पूर्वपुण्याही असावी लागते. आणि तुमची बुवा, तुम्ही जेवढा हे भजनाचे सामने त्याचे सर्व पुण्य ते तुम्हाला साहेब मिळणार आहे. बाकी आमका काय नाही हो, आम्ही पैसे घेतला हो. कलियुगामध्ये नामच श्रेष्ठ, कलियुगामध्ये नामच श्रेष्ठ, सारे जण गाऊया. धन्यवाद. या ठिकाणी प्रशांत जेठे माऊली यांच्याकडून माझ्यासाठी शंभर रुपयाचं बक्षीस आलाय. पैशाचा उगीच केलास काय नाही हो, प्रेम असू दे बुवा. आणि सदानंद महादेव जेठे भावन असलदे गाव, धनदैव धनदौलत आई वडील बायको सोने याच्यामध्ये मौल्यवान वस्तू कोणती? धनदौलत शंभर टक्के आई वडीलच श्रेष्ठ आहेत, आई वडील श्रेष्ठ आहेत, बरोबर ना? आई बापाच्या गळ्यात दोरी बायको खांद्यावरी, असा तो भक्त पुंडलिक. एक मुद्दा फक्त सांगतोय या विषयावरून आला म्हणून. आई बापाच्या गळ्यात दोरी बायको खांद्यावरी, असा तो भक्त पुंडलिक आपल्या बायकोला तो खांद्यावर घेऊन चालला होता. पण त्याला जेव्हा गुरु मिळाले तेव्हा त्याला कळालं की आई वडिलांसारखं दैवत कोण नाही. आणि तो जेव्हा त्या आई वडिलांची सेवा करायला लागला तेव्हा साक्षात भगवान परमात्मा पांडुरंग त्याच्या भेटीला गेले आणि त्या पांडुरंगाला हाक मारली, ए यो बघ मी इलय, पाहुणो म्हणा इलय, बघ तरी मागे कोण इलय तो. पण तो पुंडलिक सांगतो, अरे तू कोण अशीत तो अशीत, तू थंयच उभं राहो, म्हणजे कुठे घराच्या दरवाजात तू उभा राहा. तेव्हा पांडुरंग त्याला म्हणतायत, अरे पाहुणचार नाही का करणार, मी पाहुणा म्हणून तुझ्या घरी आलो आहे. तर तो तेव्हा पुंडलिक काय म्हणाला त्या पांडुरंगाला, अरे मी माझ्या आई वडिलांची सेवा करतोय, तू तिकडेच थांब, तुझा पाहुणचार मी नक्की करेन, पण तू तिकडेच थांब, मी आई वडिलांची सेवा करतोय. तेव्हा पांडुरंग त्याला म्हणता, अरे मी भगवान परमात्मा पांडुरंग तुझ्या भेटीला आलोय, मला नाही का तू भेटणार? त्याने सांगितलं, अरे तुझ्यापेक्षा माझे आई वडील श्रेष्ठ आहेत, मी आई वडिलांची सेवा माझी पूर्ण झाली की मी तुला भेटायला येईन. तेव्हा बाजूला वीट होती, ती वीट त्या पांडुरंगाच्या दिशेने भिरकवली आणि त्या पांडुरंगाला त्याने विटेवरती उभा केला. आणि तो पांडुरंग त्या पुंडलिकासाठी युगे अठ्ठावीस मायबाप रसिक उभा आहे, बरोबर नाही? याच वया हो, ह्यो उनी दुनी काढू किलो, बस तुमची टाळीच महत्वाची आहेत, कारण आई वडिलांसारखं बुवा कोण दैवत नाही. धन्यवाद. इथेच माझा मी गजर संपवतोय आणि भजन सुद्धा इथेच संपवतोय. आशीर्वाद असू दे, काय चुकलं असेल तर ते माझं असेल, जे काही बरोबर चांगलं असेल ते तुम्ही तुमच्यासोबत घेऊन जावा. धन्यवाद, धन्यवाद. आई नमस्कार, पप्पा.
आज आज ठरवूनच केलेले वाटतं फाट. पण तसो ही शाळा गणेश पांचाळ बुवांची सुताराची शाळा आणि राजकारण गुंडू बुवाचा, तसं मी कोणाच्या हातात लागणार नाही. काय जेठे बुवा, बरोबर? असे किती लय राजकारण करणारे. आमच्या राजसाहेबांवरती पण किती जणांनी राजकारण केल्यानी, पण पुराण उरले ना सगळ्यांका. मराठी पाट्या निघाल्या पाहिजेत, निघाल्या. यो भगवो घालायचं नवनी धुनी, ठीक आहे, it's okay, I love you. अरे लेट झाला बुवा, मग तू तू यायचा ना माझ्या घराकडे टकलेर पेटी घेऊन, तू हय येऊ गो तरी ट्रॅफिक किती आहे, मुंबई आहे बुवा ही. सहा वाजता आम्ही सु- सुटतो बुवा, नाही तर एवढी हिंमत होती तर तू भजन करू वय होता. ठेका आता रडतो, चिडा नको, चिडा नको, चिडतो. आज भजन पण तू टाकणार रे रे रे, भजन हा खय पाहिजे त्याच्या. चल, गोपाळ कृष्ण राधा कृष्ण, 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 गोपाळ कृष्ण राधा, गोपाळ कृष्ण राधा कृष्ण, गोपाळ कृष्ण राधा, गोपाळ कृष्ण राधा कृष्ण, गोपाळ कृष्ण राधा. रंगदेवते माते तुझा हरिमना पुंडलिक वरदा.